नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न आहेत, परीक्षेमध्ये मार्क आणून देणारे हे प्रश्न आहेत पहा. चला तर पहिला प्रश्न आहे, जमदग्नी म्हणजे काय? पर्याय 1 आहे पहा साधू, पर्याय 2 माणूस, पर्याय 3 शांत व्यक्ती, पर्याय 4 खूप रागीट माणूस. जमदग्नी म्हणजेच काय? तर पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे पहा, खूप रागीट माणूस यालाच काय म्हणतात तर जमदग्नी. प्रश्न आहे, हरी घरी कोण येऊन गेले वाक्यातील सर्वनाम ओळखा. पर्याय 1 आहे हरी, पर्याय 2 घरी, पर्याय 3 कोण, पर्याय 4 गेले. आणि वाक्यातील सर्वनाम काय आहे? पर्याय क्रमांक 3 कोण हे सर्वनाम आहे. पुढील प्रश्न आहे, अनुनासिक नसणारे व्यंजन ओळखा. पर्याय 1 ड, पर्याय 2 न, पर्याय 3 म, पर्याय 4 न. अनुनासिक नसणारे म्हणून पर्याय क्रमांक 1, अनुनासिकांचा उच्चार हा नाकातून होतो पहा. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी सायास या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय 1 विनासायास, पर्याय 2 विनायास, पर्याय 3 अस्त, पर्याय 4 सनातनी. आणि सायासचा विरुद्धार्थी शब्द ओळखला आहे, विचारला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 विनासायास. प्रश्न आहे, शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे योग्य शब्द कोणता? पर्याय 1 आहे आशीर्वाद. तुम्हाला आशीर्वाद हा शब्द शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे ओळखायचा आहे, म्हणजे शुद्ध शब्द ओळखायचा आहे. तर कोणता आहे की त्याची वेलांटी मात्रा बरोबर आहे, तो आहे पर्याय क्रमांक 1 आशीर्वाद. दुसरी वेलांटी आणि वावर रफार आहे. पुढील प्रश्न आहे, अबब हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? पर्याय 1 आहे केवल प्रयोगी अव्यय, पर्याय 2 आहे विशेषण, पर्याय 3 आहे उभयान्वयी अव्यय, पर्याय 4 आहे पहा क्रियापद. आणि अबब हे काय आहे तर केवल प्रयोगी अव्यय आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे पहा लिंग बदला आणि शब्द आहे बोका. तर बोक्याचं लिंग बदलल्यानंतर काय होईल ते पर्याय निवडायचा आहे. पर्याय 1 आहे बोकी, पर्याय 2 बोकीन, पर्याय 3 भाटी, पर्याय 4 यापैकी नाही. <clears throat> आणि बरोबर उत्तर आहे पहा भाटी, बोका भाटी. पुढील प्रश्न आहे पहा, पुढीलपैकी कालवाचक क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. पर्याय 1 आहे गतिदर्शक, पर्याय 2 आहे निश्चयदर्शक, पर्याय 3 आहे आवृत्तीदर्शक, पर्याय 4 आहे पहा यापैकी नाही. कालवाचक क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखायचा आहे. मग कोणता आहे कालवाचक क्रियाविशेषणाचा प्रकार? पर्याय क्रमांक 3 आवृत्तीदर्शक.
पुढील प्रश्न आहे, शुद्धलेखनाच्या नियमाप्रमाणे योग्य शब्द कोणता? आणि तुम्हाला शब्द कोणता शुद्ध लिहिलेला आहे ते माहिती हा शब्द आहे पहा. मग माहितीला पहिली वेलांटी आहे का दुसरी आहे, तीला कोणती वेलांटी आहे, हे येणं खूप गरजेचं आहे. अत्यंत मार्क आणून देणारा प्रश्न आहे. आणि पर्याय क्रमांक 2 हिला पहिली वेलांटी आणि तिला दुसरी वेलांटी. प्रश्न आहे, उठ शब्दापासून अभ्यस्त शब्द बनवा. पर्याय 1 उठणे, पर्याय 2 उठसूट, पर्याय 3 उठला, पर्याय 4 उठ उठ. तर अभ्यस्त शब्द बनवायचा आहे आणि पर्याय क्रमांक 2 उठ सूट हा अभ्यस्त शब्द बनेल पहा. पुढील प्रश्न आहे, अधोरेखित शब्दाचा प्रकार कोणता? तू पण माझ्याबरोबर प्रार्थना म्हण. आणि अधोरेखित बरोबर हे आहे पहा. पर्याय 1 आहे उभयान्वयी अव्यय, पर्याय 2 आहे शब्दयोगी अव्यय, पर्याय 3 आहे क्रियाविशेषण अव्यय, पर्याय 4 आहे केवल प्रयोगी अव्यय. आणि बरोबर याला अधोरेखित केलेलं आहे, मग ते कोणत्या प्रकारचा शब्द आहे पहा, तर शब्दयोगी अव्यय आहे पहा, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे, वधू या शब्दाचे अनेकवचनी रूप लिहा. पर्याय 1 वधू, पर्याय 2 विधवा, पर्याय 3 वधुरी, पर्याय 4 सॉरी पर्याय 1 हे बरोबर आहे वधू. पुढील प्रश्न आहे पहा, पुढील शब्दापासून विशेषण तयार करा आणि शब्द आहे शास्त्र. पर्याय 1 शास्त्रार्थ, पर्याय 2 शास्त्री, पर्याय 3 शास्त्रीय, पर्याय 4 शास्त्रज्ञ. आणि विशेषण तयार करायचं आहे शास्त्रापासून, तर काय होईल मग? शास्त्रीय हे विशेषण तयार होईल पहा. पुढील प्रश्न आहे, सामान्य सर्वनाम असलेले वाक्य कोणते? पर्याय 1 आहे पहा, कोणी यावे कोणी जावे. पुढील पर्याय आहे पहा, हा रबरी चेंडू आहे. पर्याय 3 आहे, कोणी बक्षीस मिळवले. पर्याय 4 आहे, कोण आहे तिकडे. सामान्य सर्वनाम असलेले वाक्य विचारलं आहे पहा. मग सामान्य सर्वनाम असलेलं पर्याय क्रमांक 1 कोणी यावे कोणी जावे. पुढील प्रश्न आहे पहा, लिंग ओळखा. सोने. पर्याय 1 नपुसकलिंगी, पर्याय 2 पुल्लिंगी, पर्याय 3 स्त्रीलिंगी, पर्याय 4 यापैकी नाही. आणि लिंग ओळखताना तो, ती, ते वापरून लिंग ओळखायचं असतं पहा. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.